नमस्कार मित्रांनो, मी sanyukta Deshmukh आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. मित्रांनो, जगाच्या लोकशाही इतिहासात तुम्ही कधीही असं दृश्य पाहिलं नसेल जिथे देशाच्या संसद भवनात माध्यम प्रतिनिधींना कंटेनर सारख्या बॉक्समध्ये बंद करून ठेवलं जाते. लोकशाहीचा चौथा स्तंभ खरं तर कधीपासूनच कंटेनर सारख्या बॉक्समध्ये जवळजवळ बंद झालाय, पण आज याची आपण सर्वांनी सार्वजनिक अभिव्यक्ती पाहिली जिथे देशातील माध्यम प्रतिनिधींना कंटेनर सारख्या बॉक्समध्ये बंद केलं जातं. पण या देशातील सामान्य माणसाची स्थिती सुद्धा नॉट बेचारे सारखीच आहे का? या देशातील उत्पन्न कर भरणाऱ्या लोकांपैकी 64% लोक शून्य उत्पन्न कर दाखल करतात, म्हणजेच ते कोणताही उत्पन्न कर भरत नाही. या देशातील टॉप 5 कंपन्या 99% कर भरतात आणि या देशातील टॉप 5 लोक 30% उत्पन्न कर भरतात. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की या देशातील असमानता किती वाढलेली आहे ते. पण याच असमानतेची खाई आणि बजेट बनवणारी टीम जी अर्थव्यवस्थेत बसते. हलवा सेरेमनीचे फोटो दाखवताना जेव्हा लोकशाहीतील विरोधी पक्षाचा नेता प्रतिकात्मक रूपाने प्रतिनिधित्वाचा प्रश्न उभा करतो तेव्हा कॅमेरा दुसऱ्या दिशेने वळवला जातो. ही आजच्या हिंदुस्थानच्या संसदेतील सर्वात मोठी आणि कडवी सत्यता आहे. आज देशातील सामान्य माणसाच्या समस्यांपासून अग्निवीरांच्या मुद्द्यांपर्यंत, दिल्लीतील बेसमेंटमधल्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांच्या तुकड्यांपासून ते व्यवस्थेच्या तानाशाही स्वरूपापर्यंत लोकशाहीच्या प्रश्नांना लोकशाहीच्या मंचावर समोर आणण्याचा प्रयत्न राहुल गांधींनी केला आहे. राहुल गांधींनी स्पष्ट सांगितले की त्या मिडल क्लासने तुमच्या सांगण्यावर टाळ्या वाजवल्या, तुमच्या सांगण्यावर थाळ्या वाजवल्या, त्या मिडल क्लासची स्थिती आज काय आहे? त्यांच्या पाठीवर आणि छातीवर या बजेटने खंजीर भोकला आहे. राहुल गांधी संसदेत बजेटबद्दल बोलत होते. त्यांनी बजेटमधील विषमता उघड केली. कॉर्पोरेट कराची वरची मर्यादा 25% आहे, पण सामान्य माणसाचा उत्पन्न कर 30% आहे. हे मोठ्या भेदभावाचे उदाहरण आहे. सत्ता सामान्य माणसाला किड्या माकोड्यासारखे वागवते असे ते म्हणाले. याचा विचार करता आज राहुल गांधींनी जी चर्चा केली त्या चक्रव्यूहात narendramodi, amitshah, Ajit Doval, Mohan Bhagwat, Adani, Ambani यांचा समावेश होतो. या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी संसदेत विरोधी पक्ष उभा आहे, याने सत्ता पक्षाला मिरची लागते. सत्ताधारी पक्षाने ठरवून टाकलाय की काहीही करा पण सत्तेला कायम ठेवा.
आज संसदेत झोला उठला आहे. येत्या काळात सत्ताधारी पक्षाला टिकून राहण्याची वेळ आलेली आहे. राहुल गांधींनी राजकीय पिच बदलली आहे आणि राजकीय बॉलचे बाउन्सर झेलण्यासाठी सत्ताधारी पक्षाला आता तयार व्हावं लागणार आहे. या सगळ्याचा विचार करता आपल्या देशातील लोकशाहीला कंटेनरमध्ये बंद करणं शक्य नाही, परंतु प्रश्न आहे की सत्ता पक्षाने यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली आहे का आणि विरोधी पक्षनेत्याच्या बोलण्यावर सत्ताधारी पक्ष निसटून जातो, यातून पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आता आपल्याला थोडंसं थांबावं लागेल. आजच्यासाठी एवढंच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.